अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेच्या प्रभारी अधिष्ठातापदी व व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यपदी गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या डॉक्टर प्रशांत मारुती पवार यांची नियुक्ती कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केली. डॉक्टर प्रशांत पवार यांना एकाचवेळी दुहेरी मुकुट मिळाल्यामुळे स्वेरीच्या वतीने स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. विश्वस्त स्वेरी कॅम्पसचे इन्चार्ज डॉक्टर एम एम पवार, संस्थेअंतर्गत असणाऱ्या बी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एम जी मणियार, डिप्लोमा इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर एन डी मिसाळ, डी फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक सतीश मांडवे, सर्व अधिष्ठाता, सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.